नमस्कार, BL न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. पाणी पेटलं, तहानलेल्या गावकऱ्यांसाठी घाटगे पाटलांचा एल्गार, अधिकाऱ्यांची बोलती बंद.
आता विखे पाटील असतील त्यांच्या PLS ला सांगा, घाटगे पाटलाचा फोन आहे म्हणा. इथं तुमचे माणसं दिसले नाही पाहिजे. हा, मग मी इथं बसलेलो आहे, बघू ते काय करते.
त्याला काय
तुम्ही मध्ये पडू नका.
विशेष वृत्तांत असा की अंबड जायकवाडीच्या पाण्यावरून पेटलेल्या असंतोषाचा ज्वालामुखी शुक्रवारी उसळला. समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन, भाजपचे नेते सतीश घाटगे पाटील यांनी तहानलेल्या गावकऱ्यांसाठी आक्रमक भूमिका घेत थेट गोदावरी नदीच्या कॅनॉलचे दरवाजे उघडले. शेकडो शेतकऱ्यांच्या साथीनं घाटगे पाटलांनी अनेक अडथळे जुगारून गुळज आणि तळणेवाडी येथील कॅनॉलचे हक्काचे पाणी गोदावरीच्या पात्रात सोडले. अंबड घनसावंगी तालुक्यात भीषण पाणी टंचाई असताना, पिण्याच्या पाण्यासाठी आणि मुक्या जनावरांसाठी त्राही त्राही असताना पाटबंधारे विभागाचे अधिकारी मात्र डोळेझाक करत होते. जायकवाडी धरणात पुरेसा पाणीसाठा असूनही गोदाकाठच्या गावकऱ्यांना कॅनॉलद्वारे पाणी सोडण्यात चलढाकल केली जात होती. या प्रशासकीय उदासीनतेमुळे शेतकऱ्यामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. अखेरीस सतीश घाटगे पाटील यांनी या असंतोषाचे नेतृत्व करत थेट मैदानात उतरण्याचा निर्धार केला आणि शुक्रवारी शेकडो कार्यकर्त्यांना एकत्र करत गोदावरी नदीच्या उजव्या कालव्यावरील गुळज आणि तळणेवाडी कॅनॉलकडे कूच केली. संतप्त शेतकऱ्यांच्या रेट्यापुढे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि शेवटी घाटगे पाटील आणि शेतकऱ्यांनी स्वतः कॅनालचे दरवाजे उघडे केले आणि गोदावरीमध्ये पाणी सोडले. या निर्णायक क्षणी शेतकऱ्यांनी एकच जल्लोष केला असून सन्माननीय घाटगे पाटलाच्या हिमतीला सलाम केला आहे.